जगाच्या धर्तीवरती स्वतःला जगगुरु म्हणून घेणारे हे म्हणतात की आम्ही तिसरी सर्वात मोठी अर्थशक्ती हा भारतवर्ष होणार आहे. ते असे म्हणतात आणि असे दर्शवतात की 70 वर्षात काही झालं नाही आणि जे काही घडलं ते फक्त 10 वर्षात घडलं आणि भारत हा तिसरी महाशक्ती म्हणून आर्थिक दृष्टिकोनातून जगाच्या पातळीवरती येत आहे. आज आपण पाच सहा सहाव्या क्रमांकावर आहोत. आपली GDP पाचव्या सहाव्या क्रमांकावर, पण ते हे म्हणत नाही की आपली GDP ही $2000 आहेत प्रति व्यक्ती, per capita income, GDP per capita income जगाच्या पातळीवर आपली $2000 म्हणजे 1,60,000 रुपये वार्षिक पर कॅपिटा इन्कम आहे. आणि त्याच ठिकाणी अमेरिकेची $70,000 आहे, युकेची 90,000 पाऊंड आहे, जर्मनीचं 1 लाख युरो आहे. हे ते म्हणत नाही. तुमच्या लक्षात येतं का मी काय म्हणतो? आपली वार्षिक प्रति व्यक्तीची इन्कम 1.5 लाख ते 1.75 लाख आहे आणि त्याच ठिकाणी अमेरिका, UK, France, Germany विकसित देशांची 1 कोटी 1.5 कोटी रुपये आहे. आणि हे स्वतःची पीठ थापून घेतात की आम्ही जगातला पाचवा सर्वात मोठा अर्थशक्ती या ठिकाणी आम्ही उभी केली मागील 10 वर्षामध्ये.